हॅलो फ्रेंड्स, तर व्हिडिओ मी हा स्टार्ट करत आहे. ॲक्च्युली व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर देत आहे, का तर मी सुरुवातीला मीच बोलत होते, पण म्हटलं मग नंतर मी असं जिथं जाणार आहे तिथे मग मी बोलू शकत नाही आहे, म्हणून मग म्हटलं चला व्हिडिओ शूट करून तुम्हाला व्हॉइस ओव्हर देते. तर हे पहा, हा आहे आमच्या इथला गजबजलेलं ठिकाण, म्हणजे थोडं हॅपनिंग प्लेस आहे. आणि मी जात आहे एका पार्टीला. तर पार्टी आहे आमच्या मिस्टरांच्या ऑफिसची पार्टी आहे आणि ती पार्टी म्हणजे हाय प्रोफाईल पार्टी आहे. म्हणजे फक्त तिथे मोठीच लोक येणार आहेत. मोठी लोक म्हणजे ऑफिसमध्ये जे मोठ्या पोस्टवरती असतात, फक्त त्यांचीच पार्टी आहे. का तर आमच्या आणि ह्यांचे जे पप्पा आहेत, त्यांचे जे बॉस आहेत ना, ते GM झाले आहेत, म्हणजे ते जनरल मॅनेजर झालेले आहेत, प्रमोशन, आणि त्याची ही पार्टी आहे. आणि त्यांच्या मग ते GM झाले आहेत आणि त्यांना जे रिपोर्ट करतात त्यांचीच फक्त ही पार्टी आहे. त्याच्यावरून तुम्ही समजू शकता की ते हाय प्रोफाईल पार्टी आहे ही. मग म्हटलं तिथे मी बोलू नाही शकणार, तर म्हटलं चला मग आपला असंच व्हिडिओ शूट करते आणि मग व्हॉइस ओव्हर देते. तर पार्टीमध्ये मी थोडं थोडं शूट करेन, फार काही शूट नाही करणार. पण खूप छान अशी पार्टी आहे आणि मला खरं सांगू का, अशा पार्टीजना मला जायला ॲक्च्युली नाही आवडत. का तर मग तिथे ओळखीचे जास्त कोणी नसतात आणि मग तसे ओळखीचे होते माझ्या ग्रुपमधले, पण असं फार म्हणजे बोलणं, मस्ती मजाक वगैरे, म्हणजे जे ते आपापल्या ह्याच्यामध्ये राहतं असं माझं मत होतं. म्हणून मग ठीक आहे म्हटलं. आणि मग हे पहा, जाताना मग हा व्हिडिओ ना खूप आधीचा आहे. तेव्हा आहे ना इलेक्शन चालू होतं, म्हणजे ह्याचं नगरसेवकांचं. तर मग हा जो मोर्चा आहे तो चालला होता. मग यांनी सगळे गाड्या वगैरे अडवल्या होत्या, म्हणजे ट्रॅफिक थांबवलं होतं. का तर मग ह्या लोकांना रस्ता क्रॉस करून पलीकडे जायचं होतं म्हणून मग सगळं असं आम्ही थांबलो होतो. मग याच्यामुळे ॲक्च्युली आम्हाला आहे ना जरा लेट झाला, का तर जागोजागी मग आम्हाला असे मोर्चे लागले. मग त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं अर्धा तास वगैरे लेट झाला. तोपर्यंत केक कटिंग होती ती ऑलमोस्ट झाली. आणि हे पहा, मी आलेली आहे पुण्यातील औंध येथे आहे, the white house आहे तिथे आलेली आहे. आणि हे व्हाईट हाऊस खरंच खूप छान हॉटेल आहे, खूप मस्त हॉटेल आहे. याचं फूड वगैरे आम्ही याआधीही टेस्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे माहीतच होतं की हे हॉटेल खरंच छान आहे आणि याचा ॲम्बियन्स वगैरे खूपच सुंदर आहे. आणि मग अशा प्रकारे आता ह्याचं एंट्रन्स आहे आणि आम्ही पार्किंगला जातो आहोत. तर the white house हे पहा, इथे असं बोर्ड आहे आणि आम्ही जात होतो गाडी पार्किंग करण्यासाठी जात होतो. गाडी पार्किंगसाठी इथे भरपूर जागा आहे, खूप जास्त इथे जागा आहे आणि ॲम्बियन्स वगैरे हॉटेल वगैरे छान आहे, त्याच्यामुळे इथे पार्किंग वगैरे छान आहेत. आणि त्या दिवशी मग पार्टी होती, त्याच्यामुळे पार्किंग ऑलमोस्ट फुल झालेलं. मग असं पार्किंग करून मी निघालेली.
अशी व्हाईट हाऊस म्हणजे हॉटेलकडे जाण्यासाठी, का तर पार्टी सुरू होऊन भरपूर वेळ झाला आणि आम्हाला जरा लेटच झालं होतं ट्रॅफिकमधून वगैरे. मग इथे ते विचारत होते मी की त्यांना पार्टी वगैरे कुठे आहे, तर ते सांगत होते अशा प्रकारे आहे नजारा, म्हणजे आतमधून White House, the White House hotel आहे तिथलं. आणि खरंच तिथलं फूडही खूप छान आहे. तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा झाला तर खूप छान फूड वगैरे आहे, जेवण वगैरे छान आहे इथे. आणि पार्टीमध्ये खूप मजा आली, धमाल आली आणि खूप मस्त मजा केली. आमच्या आणि पप्पांचे सगळे ऑफिसचे फ्रेंड्स होते आणि माझ्या नवीन काही फ्रेंड्स झाल्या. आता माझा जुन्या फ्रेंड्सचाही खूप सारा ग्रुप आहे आमच्या अन्वीच्या पप्पांच्या ऑफिसचा. पण इथे मग अजून थोडे 2-3 1-2 मला नवीन फ्रेंड्स मिळाल्या, त्याही खूप छान होत्या. आणि अशा प्रकारे सजावट वगैरे होती. आणि पलीकडे ना त्यांचं चाललं होतं. आता इथे मी थोडंसं फूडचा व्हिडिओ काढलेला आहे. हे पाच सलाड वगैरे डेकोरेशन होतं. इथं व्हेज नॉनव्हेज सूप होतं, ड्रिंक्स होत्या, सगळं काही होतं अवेलेबल. ज्यांना जो काही एन्जॉय करायचा ते एन्जॉय ते करू शकत होते. अशा प्रकारे ते अरेंजमेंट्स केलं आणि जेवण पण खूप सुंदर असं होतं. <coughs> व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारचे ऑप्शन्स होते, पण मला सलाड खूप जास्त आवडलं म्हणून मी त्याचा बार बार फोटो घेत होते. आणि इथे मग मी थोडंसं नॉनव्हेज सूप घेतलं, व्हेज सूप पण होतं. व्हेज सूप नॉनव्हेज सूपचे ऑप्शन्स होते. मग पण इथे मी नॉनव्हेजकडे वळाली आणि नॉनव्हेज सूप घेतलं. आणि खूप दिवसातून मग अन्वीच्या पप्पांचे फ्रेंड्सही मला भेटले होते, जे खूप वर्ष झाले ते भेटले नव्हते, त्यांचीही भेट झाली. आणि पार्टी खूप छान होती. ज्यांनी होस्ट केली ते इतके कम्फर्टेबली सगळ्यांना कम्फर्टेबल करत होते पार्टीमध्ये वगैरे. आणि अशा प्रकारे अन्वीच्या पप्पांचे ऑफिसचे कलिग्ज होते ते होते. आणि खूप छान प्रकारे पार्टी पार पडली, ऑर्गनाईज खूप छान केली ती आणि पार्टीचे मेनूज वगैरे खूप छान होते. आम्ही खूप गप्पा गोष्टी, धमाल, मजा मस्ती केली आणि मजा आली एकंदरीत पार्टीमध्ये. आणि जसं की मी सांगितलं की पार्टी म्हणजे थोडी म्हणजे अशा मोठ्या लोकांची पार्टी होती, म्हणजे हाय प्रोफाईल पार्टी होती. मोठे मोठे डिरेक्टर्स वगैरे फक्त होते पार्टीजमध्ये, बाकी कोणी नव्हतं. तर मग अशा प्रकारे आणि जे असोसिएट करतात, जे होस्ट होते त्यांना जे 25 वर्ष प्लस जे असोसिएट करतात त्यांच्यासाठी ही पार्टी होती. मग अशा प्रकारे होती. तर खूप छान होती. केक कटिंग झाला, लाईव्ह म्युझिक वगैरे होतं. खूप सुंदर अशी ऑर्गनाईज केली ती, हे तुम्ही पाहू शकता की किती सुंदर होती. आणि मग ड्रिंक वगैरे चालू होते सगळ्यांच्या, एन्जॉय करत होते सगळेजण छान प्रकारे, अशी मजा मस्ती चालू होती. आणि मग मी म्हटलं चला तुम्हालाही मी दाखवते सहज असं. मी आता हा व्हिडिओ काढून खूप दिवस झाला होता, पण मी अपलोडच नव्हता केला आणि माझ्या स्टोअरमध्ये हा होता. मग म्हटलं चला तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ असं शेअर करते. तर मग अशा प्रकारे होती the white हाऊसमधले ही पार्टी. तर तुम्हाला कसं वाटलं हा ॲम्बियन्स वगैरे नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि खरंच जाऊन खूप माइंड फ्रेश झालं, छान छान फ्रेंड्स भेटले खूप सुंदर असे. आमच्या अन्वीच्या बाबांचे सगळेच फ्रेंडचा ग्रुप हा खूप छान आहे, खूप मनमिळाऊ आहे आणि सगळे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावरती खूप मोठ्या पोस्टवरती आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप मोठे मोठे आहेत. तर आपल्याला सांगायलाही शब्द कमी पडतील असे आहेत. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.